नमस्कार मित्रांनो, मी गजानन ढवळे. मित्रांनो, मी फौजमध्ये आहे, तर त्यामुळे माझे थोडी शेती आहे 3 एकर आणि त्यामध्ये माझे थोडे दुर्लक्ष होते. मी फौजमध्ये असल्यामुळे मी त्या शेतीकडे थोडंसं लक्ष देऊ शकत नाही. तरी देखील मी माझ्या काही क्षेत्रामध्ये फळबाग लागवड केलेली आहे आणि उर्वरित माझे क्षेत्र बाकी आहे. तेव्हा मला असे वाटते की त्यामध्ये मी असं एखादं लांब पीक घ्यावे. लांब म्हणजे जे 5-10 वर्षानंतर कापणीसाठी येईल असं पीक. तर मी बऱ्याच लोकांचे सल्ले घेतले, बऱ्याच ठिकाणी यूट्यूबला व्हिडिओ बघितले की असं कोणतं पीक आहे जे मला 5-10 वर्षानंतर पैसे देईल. तर त्यामध्ये मित्रांनो मी बांबू लागवड बघितलं, सागवान लागवड बघितलं, महोगनी लागवड बघितलं, याविषयी बरीच माहिती मी बघितली. परंतु मित्रांनो, मला असा सल्ला कोणी दिला नाही आजपर्यंत. बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही सागवान लागवड करा, कोणी सांगितलं की महोगनी लागवड करा, कोणी सांगितलं बांबू
तो हम बालू भरे जावा जाता है।
तो आप लोग एक ही साथ जाएंगे बालू भरने?
लागवड करा.
नहीं, ऐसे ही पारी पारी निकल जाए।
परंतु मी जेव्हा ठरवलं की मी सागवान लागवड करावी, तेव्हा मी बऱ्याच लोकांना
एक साथ चलना चाहिए
नहीं, एक तो दूसरे आदमी निकाले थी, इससे धक्का कर दूसरे आदमी निकाले।
प्रश्न विचारले की असा एखादा व्यक्ती आहे का की ज्याने
पता है बालू खनन मना है ना?
सब गरीब आदमी जगह खावा जाता है, क्या करें।
सागवान लागवड केली
एक साथ चलेंगे कैसे
नहीं, दो दो आदमी निकलेंगे।
आणि 5, 10, 15, 20 वर्षे ठेवली आणि त्यानंतर त्याला एवढे एवढे पैसे त्यामधून मिळाले.
अब गरीब आदमी कहाँ जगह खावा जाता है, कहाँ करा जाए।
साग लागवडीतून साग लागवड केली, त्याची कटाई केली आणि विक्री
ये बालू भरने जा रहा है सर।
आओ चले आओ।
केली आणि त्या विक्रीमधून त्याला एवढा एवढा पैसा मिळाला.
एक जगह गड्ढा नहीं करना है ना?
असं एखादं उदाहरण तुमच्याकडे आहे का?
एक जगह नहीं।
अलग अलग जगह।
परंतु मित्रांनो, मला असा एकही व्यक्ती सापडला नाही की ज्याने मला सांगावं की हा अमुक अमुक व्यक्ती आहे आणि ज्याने जेवढ्या वर्ष सागवान लागवड केली आणि त्यामधून त्याची कटाई करून एवढे एवढे पैसे त्याला मिळाले. असा एकही व्यक्ती मला सापडला नाही. तर तुमच्याही आसपास असा एखादा व्यक्ती असेल की ज्याने सागवान लागवड केलेली आहे किंवा महोगनी लागवड केलेली आहे आणि त्यामधून त्याला एवढे एवढे पैसे मिळाले, तर तुम्ही आवर्जून मला सांगू शकता, कारण माझासुद्धा प्लॅन आहे असे काही लागवड करण्याचा. हे जे सागवान लागवड करणाऱ्या बऱ्याच अशा कंपन्या आहेत आणि महोगनी लागवड करणाऱ्यासुद्धा, जे शेतकऱ्यांना लाखोंच्या आणि कोटींच्या घरात स्वप्न दाखवतात की तुम्ही लागवड करा, एवढे एवढे कोटी तुम्हाला यामधून मिळतील, तुम्हाला यामधून एवढे कोटी मिळतील, तेवढे कोटी मिळतील, परंतु वास्तव मात्र वेगळं आहे. हे लोक म्हणतात की तुम्ही आम्हाला काही पर्सेंट द्या, आम्ही तुम्हाला नियोजन वगैरे सांगू, तुम्हाला सपोर्ट करू, तुम्हाला गायडन्स करू, तुम्ही आम्हाला 5-10% जे काय असेल ते द्यावे. ठीक आहे, आपण द्यायला तयार आहे, परंतु कुणी असा व्यक्ती आहे का की जो आपला लिखित स्वरूपामध्ये आपल्याला देईल की एवढ्या एवढ्या वर्षामध्ये तुमचा साग असेल, महोगनी असेल तयार होईल आणि तेवढ्या वर्षानंतर आम्ही तुमच्याकडून खरेदी करू या या किमतीला.
किंवा तुम्हाला एवढे एवढे पैसे कन्फर्म मिळतील. काही काही लोक असे म्हणतात की या टिश्यू कल्चरच्या जाती असतात आणि त्या 8 ते 10 वर्षामध्ये कापण्यासाठी तयार होतात आणि त्यामधून तुम्हाला एक निश्चित अमाऊंट मिळते, एवढा एवढा आर्थिक फायदा तुम्हाला होतो. आणि काही शेतकरी असे म्हणतात की ज्या टिश्यू कल्चरच्या जाती आहेत त्या 3-4 वर्ष सलग सतत वाढतात आणि त्यानंतर जे त्याची साईज आहे ती हवी तशी वाढत नाही, त्यानंतर ती थांबून जाते. उंची मात्र 50-60 फुटापर्यंत वाढते, त्यानंतर जी साईज त्याची वाढायला पाहिजे झाडाची ती वाढत नाही आणि त्यामुळे हवा तो आपल्याला फायदा होत नाही. मित्रांनो, एक व्हिडिओ मी यूट्यूबला बघितला होता, त्या शेतकऱ्याचं असं म्हणणं होतं की 140 रुपयाला मी सागवानाची कलम घेतली आणि 8 वर्षानंतर ते जी माझं झाड तयार झालेलं आहे तो झाड व्यापारी 180 रुपयाला मागत आहे. म्हणजे 8 वर्षानंतर त्या झाडाची जी किंमत आहे ती फक्त त्याला 40 रुपये मिळत आहे. मग असं जर होत असेल तर ते लावून काही फायदा आहे का मित्रांनो? तुमच्या आसपास कोणी लागवड केलेली असेल आणि त्याला फायदा होत असेल किंवा कोणी विक्री करून पैसा कमवलेला असेल तर मला कमेंट करून आवर्जून सांगा. धन्यवाद. ही बघू शकता, इथे बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केलेली आहे आणि खूप अशी मोठ्या प्रमाणामध्ये लागवड आहे. झाडांची जी वाढ आहे ती खूपच कमी अशी झालेली आहे, जी खोडाची वाढ आहे.